आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण अनेक देवी देवतांची स्थापना करीत असतो. त्यापैकीच एक गुजरात राज्यात मीनावाडा येथे स्थित दशामातेची स्थापना गुजरात राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. तर आता गुजरात पाठोपाठ महाराष्ट्र राज्यातही दशामातेची मनोभावे स्थापना ही मोठ्या प्रमाणात केली जात असते. दशामातेची स्थापना ही दीप अमावस्येला केली जाते. तर 10 दिवसानंतर 10व्या दिवशी रात्री 12 वाजेनंतर सूर्योदयापूर्वी मातेचं विसर्जन केलं जातं. ग्रहाची वाईट दशा दूर करून प्रत्येक प्रकारचे सुख, शांती आणि समृद्धी देणारी माता म्हणजे दशामाता होय. मनुष्याची वाईट दशा दूर करण्यासाठी दशामाता वेगवेगळ्या रूपात प्रकट होऊन भक्तांचं दुःख दूर करते. म्हणूनच या दशामातेचे फलदायी असे शुद्ध आणि खरे व्रत करणाऱ्यांना दशामाते मनोवांछित फळ देते, अशी आख्यायिका दशामातेची सांगितली जाते. शिरपूर शहरातही दशामातेची अनेक ठिकाणी मनोभावे स्थापना करण्यात आली होती आणि दिनांक 13 ऑगस्ट रोजी रात्री दशामातेचे विसर्जन करण्यात आले होते.